घोटगावाला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी तसेच परिसरातील नागरिकांचे जीवनमान उंचवण्याचे काम आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नागरिकांचे सर्व प्रश्न मार्गी लावून त्यांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी भाजप काम करेल, अशी ग्वाही पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी घोट येथे विविध विकास कामांच्या शुभारंभावेळी केले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याअंतर्गत भाजपचे युवा नेते नितेश पाटील यांच्या वतीने घोट गावातील नागरिकांना मोफत छत्री आणि परिसरातील सोसायट्यांना डस्टबिन वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच यावेळी घोट गावाजवळ सुमारे बारा कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या पुलाचे उद्घाटन, बारा कोटी बासष्ट लाख रुपयांच्या निधीमधून साकारण्यात येणाऱ्या कोयनावेळे ते आर टी ओपर्यंतच्या रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचे आणि सुमारे नऊ कोटी पाच लाख रुपयांच्या निधीमधून बांधण्यात येणाऱ्या स्मशानभूमीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम शुक्रवारी आयोजित करण्यात आला होता. या कामांचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजप ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, प्रल्हाद केणी, माजी नगरसेवक हरेश केणी, संतोष भोईर, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, चिटणीस आशिष कडू, नवनाथ पाटील, माजी सरपंच संतोष पाटील, निर्दोष केणी, भाजप नेते नितेश पाटील, हालोजी निघुकर, बाळकृष्ण पाटील, मोहन पाटील, शिवराम निघुकर, हरिभाऊ पाटील, एकनाथ पाटील, मोहन निघुकर, रमेश पाटील, दिनेश केणी, रविकांत म्हात्रे, नंदकुमार म्हात्रे, सुरेश पोरजी, मंदार कदम, विनेश कदम, सुनील कदम, जयराम कदम, विजय कदम, गणेश निकोडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आज विविध कामांचं या इथे भूमिपूजन हे आपण केलेलं आहे. त्याचबरोबर या ब्रिजचं सुद्धा या इथे लोकार्पणाचा कार्यक्रम हा आपण केलेला आहे. ह्या घोटगाव आपला आहे, घोटगावचं ग्रामपंचायतीचं मी पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीपासून या परिसरामध्ये वारंवार माझं येणं झालं. माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, यांनी केलेल्या वारंवार सूचना आणि त्याच्यानुसार या इथे विविध विकास कामं व्हावीत, या इथे या परिसराला एक स्मार्ट सिटीचं स्वरूप हे प्राप्त व्हावं यासाठी गेल्या सात वर्षांपासून आम्ही सातत्याने इथं प्रयत्न करतोय. माननीय नितेश पाटील जी असतील, त्यांचे सर्व सहकारी वर्ग असेल, हा इथं सातत्याने प्रयत्न करत असतो आणि त्याच्यामुळे येथील नागरिकांना विविध असे सांगतात त्यांना दैनंदिन गरजा या त्यांच्या या इथे पूर्ण व्हाव्या, त्यांचं जीवनमान हे सुसह्य व्हावं यासाठी इथं सातत्याने इथं प्रयत्न हे चालू आहेत. या इथे या घोट ग्रामपंचायतीचं पूर्वीच्या काळात ज्यावेळेला ग्रामपंचायत होती त्यावेळेला त्याचं उत्पन्न हे दोन कोटीचं होतं. दोन कोटीचं उत्पन्न म्हणजे याचा अर्थ वर्षाला जास्तीत जास्त एक सांगतात या इथे पंचवीस ते तीस लाख रुपयांची अशी इथं विकास कामं ही करता यायची. बाकीचा आहे तो फक्त पगार आणि इतर गोष्टींमध्येच आहे तसं आता मोठ्या प्रमाणात खर्च होत होता.
आणि त्याच वेळेला या इथे जिल्हा परिषदेला मात्र इकडनं जो मुद्रांक शुल्क जात होता तो पूर्णच्या पूर्ण हा अलिबाग आणि तिकडे मुरुड रोहा या साईडलाच फक्त खर्च होत होता, या साईड इकडं कधीच येत नव्हता. भारतीय जनता पार्टीने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी रवींद्र चव्हाण साहेबांना घेऊन देवेंद्र फडणवीस साहेबांना हे पनवेल महानगरपालिके पालिकेच्या अंतर्गत घोटगाव यावं यासाठी इथं मागणी केली. आणि त्या आल्यानंतर पुढच्या काळामध्ये आपण बघत असाल तर जिथे दोन कोटी वार्षिक उत्पन्न होतं, जिथे फक्त पंधरा आणि वीस लाख रुपयाचं वर्षाला कामं होऊ शकत होती, त्या इथे आजच्या काळामध्ये फक्त हा जो आपला पूल आहे या पुलचं पुलाचंच काम आहे ते पंधरा कोटीचं, आणि त्याचबरोबर इथं विविध अशी विकास कामं यांची इथे कामं चालू आहेत. पन्नास कोटींची कामं आज इथे चालू आहेत आणि याच्यामुळेच घोटगाव आपला आहे त्याला एक स्मार्ट सिटीचं स्वरूप हे प्राप्त व्हायला ही इथं सुरुवात झालेली आहे. हे सर्व आणि सर्व जर झालेलं असेल तर आपण दिलेलं जे सहकार्य आहे, आपण जो दिलेला आशीर्वाद आहे त्याच्यामुळेच झालेला आहे. आणि म्हणूनच आज आपण भारतीय जनता पार्टीच्या उपा पाठीशी उभे आहात. अशा प्रकारेच भारतीय जनता पार्टी ही पूर्ण भारतामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली या इथे काम करते आहे, यांच्या नेतृत्वाखाली ही काम करते आहे आणि भारताचं पूर्ण या इथे भारत हा प्रगतीपथावरती आहेच. आणि त्याचबरोबर पनवेल महानगरपालिकेमध्ये घोटगावचा सुद्धा इथे जास्तीत जास्त विकास झाल्याशिवाय आपल्याला दिसणार नाहीये. या गावामध्ये इथं रस्त्यांचं जास्तीत जास्त इथे रोड नेटवर्क जास्तीत जास्त असावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या इथे या पुलाचं काम केलेलं आहे. हा जो रस्ता आहे या रस्त्याचं पण सध्या काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि त्याचबरोबरीने हा जो बायपास रोड आहे जो रामकी कंपनीकडे जातो त्याचं काम सुद्धा लवकरात लवकर चालू होऊन ते पूर्ण व्हावं आणि त्याचा फायदा हा या आपल्या सर्व घोटगावाला, आपल्याला सर्व या परिसराला व्हावा. येथील पाण्याचे प्रश्न आहेत हे सोडवण्याच्या दृष्टीने येथे माननीय आमदार प्रशांत ठाकूर हे एम I D C असेल किंवा सिडको असेल यांच्याकडे सातत्याने भांडत असतात आणि लवकरच आपल्याला त्याचे चांगले असे फायदे आपल्याला दिसायला लागलेले असतील. हे सर्व प्रकारची कामं ही या इथं होताना ही दिसत आहेत. याचं ही कामं जर होत असेल तर त्याला कारणीभूत हे केवळ आणि केवळ आपण आहात. आपण दिलेलं सहकार्य, आपलं पाठबळ यामुळेच हे होत आहे. पुढील काळात सुद्धा आपण हे पाठबळ असंच देत राहा यासाठी मी आपल्या सर्वांना इथं विनंती करतो.
आज महानगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर विकासाची कामं या आपल्या महा या गावामध्ये आणि या भागामध्ये आज आपल्याला होताना दिसत आहेत. आपण सर्वांना बघतो का ग्रामपंचायतची वेल आणि आता महानगरपालिकेचं क्षेत्र बघितल्यानंतर नक्कीच विकासाचं काम या आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये नक्कीच आपल्याला बघायला चांगल्या पद्धतीने मिळत आहेत. माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचं चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि अमृत महोत्सव वर्षभर साजरा करत असताना प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये चांगली कामं झाली पाहिजेत. वर्षभर चांगली कामं करण्यास, सतत कामं तर आपण करतच असतो, पण सतत चांगली कामं करण्याचा प्रयत्न आपला सर्व कार्यकर्त्याकडून करवण्या ठरवण्याचा बेत आमदार प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण विभागामध्ये आपण संपूर्ण जी कामं आहेत ही कामं कर मग हरीश केनींनी सर्व कामांचा आढावा या ठिकाणी त्या स्मशानभूमीला दहा दहा लाख पाच पाच दहा दहा कोटी रुपये, पाच पाच कोटी रुपये आज निधी मिळतो. म्हणजे खरोखर स्मशानभूमी आणि काही कामं जी आहेत, आता ब्रिज झाला, खरोखर भूमिपूजनाला सुद्धा मी नेमकी हजर होतो आणि आज उद्घाटनाला हजर राहण्याची सुद्धा संधी मिळाली. अतिशय अडचणीचा असा ब्रिज होता या ठिकाणी आणि म्हणून मी महानगरपालिकेला आणि सर्व जे नगरसेवक आहेत त्या सर्व नगरसेवकांनी आमदार प्रशांत ठाकूर आणि परेश ठाकूर यांना मनापासून धन्यवाद देईन की आपण खरोखर चांगली चांगली कामं आपण या महानगरपालिकेच्या माध्यमातून गावागावामध्ये करत आहात.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणे लोकवस्ती आल्यानंतर या ठिकाणी अस्तित्वातली असलेली घोट आणि कोयनावेलीची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमी कारण त्या जुन्या ग्रामपंचायत काळात बांधलेल्या होत्या, परंतु या ठिकाणी आमदार साहेबांनी डी पी डी सीतून पाच या दोन स्मशानभूमी आणि फेज वन आणि फेज टू या दोन स्मशान अंदाजे दहा कोटीचा निधी मंजूर केल्याने आज या ठिकाणी आपण या घोट या स्मशानभूमीचा या अडीच कोटी अंदाजे अडीच कोटी एस्टिमेटचा स्मशानभूमी उद्घाटन केलेलं आहे. तोही स्मशानभूमीचा उपयोग आमच्या नवीन जी लोकवस्ती या ठिकाणी राहण्यासाठी आहे त्यांना नक्कीच, कारण या ठिकाणी राहण्या राहण्यासाठी आल्यानंतर ज्या ज्या आवश्यक सुविधा पाहिजेत त्या सुविधा देण्याचा काम आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, परेशदादा ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून केलेले आहेत. ही आज आम्ही लोकार्पण केलेले आहेत कामाचे. त्याच्या अगोदर या ठिकाणच्या सेवरेज लाईन आहेत, त्या सेवरेज लाईन टाकलेले आहेत, पाण्याच्या ज्या ज्या पाण्याच्या लाईन इथे मंजूर केलेल्या आहेत, पाण्याच्या टाक्या मंजूर केलेल्या आहेत. म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा निधी येत्या एक ते दीड वर्षाच्या कालावधीत या ठिकाणचे सर्व रस्ते असो, सेवरेज लाईन असो, कॉन्क्रीट रस्ते असो, गटर असो, स्ट्रीट लाईट असू दे, स्मशानभूमी असू दे किंवा खेळाचे कुठले मैदान असू दे, त्या ठिकाणी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून जे जे आवश्यक आहे ते देण्याचं काम या ठिकाणी या सर्व ग्रामस्थांना, या सर्व नव्याने या ठिकाणी राहण्या राहण्यासाठी आलेल्या नागरिकांना ते देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने व आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून देण्याचं काम आपण केलेले आहे.